नमस्कार, आपण बघत आहात RB मराठी संवादमध्ये आदरणीय दीपकदादा खरात यांचा जन्मदिन सोहळा. दीपकदादा खरात यांना राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, सहकार आणि सामाजिक व तसेच धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रातल्या मंडळींनी दिल्या शुभेच्छा. दादांच्या मित्रमंडळींनी ठेवलंय महाआरोग्य शिबिर तसेच महारक्तदान शिबिर. गरजू रुग्णांनी घेतला लाभ. दादा जपतायत नेहमी सामाजिक बांधिलकी. दादांची राजकीय दमदार कामगिरी. प्रभागातील जनतेच्या मनातील नगरसेवक. दादा म्हणतात, समाजसेवा हीच ईश्वर सेवा. दादांसोबत केलेला थेट संवाद.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज अशा ठिकाणी आलेलो आहोत की सामाजिक दायित्व जे अनेक वर्षापासून या ठिकाणी निभावत आहेत आदरणीय दीपक दादा खरात, त्यांचा आज आहे जन्मदिन आणि जन्मदिनानिमित्त सुद्धा महाआरोग्य शिबिर त्यांनी घेतलेलं आहे. का की कुठेतरी बहुजन गोरगरिबांची, दीनदलितांची जी सेवा आहे सामाजिक दायित्वाच्या माध्यमातून ते निभावत आहेत आणि आज त्यांचा जन्मदिनी भरगच्च कार्यक्रम आज या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. भाऊ, आज जन्मदिन आहे आणि आज आरोग्य सेवा या ठिकाणी जनतेची आपण करताय, काय सांगणार?
आरोग्य सेवा करण्यामागचं उद्दिष्ट एवढंच आहे की दरवर्षी रक्तदान होते, पण यावर्षी विचार केला की माझ्या प्रभागातील मायबाप जनता ही सुदृढ असली पाहिजे, म्हणून मी माझ्या मंडळाच्या समोर आणि सर्व कार्य कार्यकर्त्यांसमोर एक विचार ठेवला की आपण आरोग्य रक्तदान शिबिरासोबत आपण आरोग्य शिबिर पण ठेवलं पाहिजे, की जेणेकरून ज्या आपल्या प्रभागातील जनता आहे त्यांच्या ज्या आरोग्याबद्दल सम समस्या असतील तर त्या समस्याचं आपण निवारण करण्याचा प्रयत्न करू. येथे मोठ्या प्रमाणात चिखलीतील सुप्रसिद्ध रो चर्मरोगतज्ञ डॉक्टर सचिन खरात यांनी साधारण ते पन्नास ते साठ हजार रुपयाची औषधी या प्रभागातील जनतेसाठी आणलेली आहे. आणि आज आनंद वाटतो की एवढी सर्व सेवा करत असताना एक वेगळं समाधान या वाढदिवसाच्या दिवशी आहे. आणि जी जीवाभावाची आज कमवलेली माणसं आहेत ती ही एवढी संपत्ती बघून खूप भरून आलेलं आहे. आणि सदैव या प्रभागातील जनतेचा, माझ्या सर्व सहकाऱ्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहील की एवढा मोठा हा वाढदिवस ही सर्व मंडळी मोठ्या उत्साहाने साजरी करते आणि सर्वांचा प्रतिसाद बघून खरंच मन भरून येते. आणि संकल्प आहे की अशीच सेवा माझ्या हातनं घडावी. मी समाजकारण कमी, राजकारण कमी, पण जनतेची सेवा करण्याचा व्रत हाती घेतलेला आहे. मी सत्तेसाठी नसून सदैव जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहील एवढीच आज ग्वाही देतो. पद असो नसो, सत्ता माझ्याकडे असो नसो, माझ्याकडून होईल तेवढी सेवा मी या चिखलीकरांची आणि माझ्या प्रभागाची करत राहील. आजच्या दिवशी एवढंच मी आपल्या सर्वांना आश्वासन देऊ इच्छितो आणि जे आज हा भव्य दिव्य समारंभ सर्व मंडळींना केला त्या सर्व माझ्या मंडळांचे मी मनापासून आभार मानतो.
भाऊ, या ठिकाणी सुरुवात आपण या ठिकाणी आपल्या सौभाग्यवती ताईंनी सध्या या ठिकाणी रक्तदान करून या ठिकाणी केलेलं आहे. खरं या ठिकाणी तुमचं अनुकरण या ठिकाणी तुमचा परिवार सुद्धा या ठिकाणी तुमच्या सहभागी करतायत, काय सांगाल?
कोणतंही कार्य करत असताना पाठीमागचे जी मंडळी आहेत तर ते भरभक्कम साथ जेव्हा असते तेव्हा आपण कार्य करू शकतो. माझी अर्धांगिनी म्हणजे माझी अर्धांगिनी नसून माझी मैत्रीण आहे, माझी सुखादुःखातली साथीदार आहे आणि आज तिने ते सिद्ध करून दाखवलं की जी सर्व मंडळी माझ्या पतीसाठी करते आपण पण ते कर्तव्य पार पाडलं पाहिजे. आणि जे श्रेष्ठ दान आहे, जे शरीराचं आपण दान करतो त्या दानातलं म्हणजे एक रक्तदान आहे आणि तिने हे रक्तदान करून माझ्या प्रती असलेलं प्रेम आणि सर्व जी माझे सर्व कार्यकर्ते जे रक्तदान करतात त्यांचा सुद्धा उत्साह वाढवण्याचं काम या अर्धांगिनीने केलेलं आहे.
आणि भाऊ, आज या ठिकाणी निवडणुकीचे पडघम या ठिकाणी वाजतायत, परंतु आज या ठिकाणी राजकीय संकल्प काय असेल, कारण की राजकीय क्षेत्रामध्ये एक अग्रगण्य नाव म्हणून आपलं या ठिकाणी आहे.
राजकीय वाटचाल नुकतीच भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि सुमारे दोन ते तीन महिन्यापासून मी सर्व समाजाची सेवा करत आलेलो आहे आणि अशीच सेवा मी प्रभागाच्या वतीने सर्व समाजाच्या वतीने मी करत राहील. राजकीय प्रसाद या प्रभागामध्ये काही उमटवत पण मी जे हाती घेतलेलं समाजसेवेचं व्रत आहे हे मी या प्रभागात सत्तेत असो नसो हे करत राहील. राजकारण येत जाईल, राजकारण होईल, काही जरी असलं तर मी राजकारणात सदैव अग्रेसर राहील आणि जनतेची सेवा जोपर्यंत माझ्याकडून होतील ते करत राहील. राजकारणामध्ये माझं काही हो.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत दीपक दादा खरात आणि त्यांचा जन्मदिन या ठिकाणी साजरा होतोय. आपण बघतोय हे सर्व क्षणी चित्र RB मराठीमध्ये.